राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज तुम्हाला परत एकदा बसल्या बसल्या काही व्यायाम देणार आहे. बसून तुम्ही कोणीही असो, सिनियर सिटीजन असो, काही यंग असो, काही कोणी पण असो, तो आरामशीर हे व्यायाम बसल्या बसल्या करू शकतो. असे व्यायाम घेऊन आलेले मित्रांनो, आणि जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला हेल्प करणार आहे. 100% गॅरंटी असे हे व्यायाम आहेत मित्रांनो, ज्याने तुमचं शरीर आणि तुमचं वजन दोन्ही पण एकदम कमी होऊन जाणार आहे. तुमचं खूप पोट वाढलंय, तुमचं शरीराचं वजन वाढलंय, या व्यायामाने नक्की कमी होणार आहे मित्रांनो. आणि व्यायाम पण बसल्या बसल्या. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघा, दोन्ही पायांना तुम्हाला ओपन करायचं आहे, मोकळं करायचं आहे. आणि काय करायचं आहे, फक्त हातांना आहे ना तुम्हाला ह्या तुमच्या तळपायाच्या बाहेर काढायचं आहे आणि त्याच वेळेस तुमचं जे कपाळ आहे ते तुमच्या डोक्याला लावायचं आहे. परत यायचं आहे, हे बघा ह्या पद्धतीनं, परत डाव्या साईडनं, परत उजव्या साईडनं. आणि हे बसल्या बसल्या तुम्हाला सकाळी उठले ना झोपेतून त्यावेळेस करत राहायचे. बघा तुमचं कितीही वजन असू द्या, नक्की कमी व्हायला मदत होईल. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो, कमीत कमी 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. हे बघा, हातांना ह्या पद्धतीनं जाळी घालून घ्यायची आहे आणि हे बघा फक्त तुमच्या गुडघ्याला डोकं लावायचं आहे. पाय उचलायचे नाही आहे, पाय उचलल्यानं ताण पोटावरती कमरेवरती येणार नाही. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपा आहे, जो तुमचं पूर्णपणे शरीर कमी करणार आहे, वजन कमी करणार आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, तुमचा उजवा पाय आहे ना हा डाव्या पायावरती ठेवायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि ठेवल्यानंतर काय करायचं आहे, फक्त हा जो तुमचा तळपाय आहे ना हा तळपाय तुम्हाला फक्त बसल्या बसल्याच पूर्ण जमिनीला लावायचा आहे. ताण बघा कुठे पडतोय, तुमच्या कमरेवरती येतोय, तुमच्या पोटावरती येतोय. आणि बसल्याचा व्यायाम सोपा आहे. हे बघा ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर काय करायचं आहे, फक्त तळपाय तुम्हाला जमिनीला टेकवायचा आहे, परत यायचं आहे. पूर्णपणे तुमचं कंबर ट्विस्ट होतंय, तुमच्या पोटाला ताण येतोय. हा व्यायाम करा 50 टाईम, बसल्या बसल्याचे 25 उजव्या बाजूने, 25 डाव्या बाजूने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उजव्या पायावरती डावा पाय ठेवूया आणि डावा पाय तुम्हाला पूर्ण जमिनीला तळपाय लावायचा. हे बघा, व्यायाम सोपा आहे, 25-25 टाईम करा, पण कमरेला आणि पोटाला ट्विस्ट देणारा व्यायाम आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हे बघा, आता याच्यातच लगेच परत पुढचा व्यायाम देते. पुढचा व्यायाम आहे ना, बोट पोस्टमध्ये तुम्हाला दोन्ही पायांना घ्यायचं आहे आणि दोन्ही पायांना घेऊन आहे ना, हे बघा, फक्त तुम्हाला तळपायाला हात लावायचा आहे. पाय तसेच तुमचे वरती होल्डमध्ये राहतील, तरवून ठेवायचे पाय, म्हणजे ताण आपोआप तुमच्या पोटावरती येतोय. आणि हे बघा, तळपायांना हात लावायचा, परत हात बाजूला घ्यायचे. हे बघा, या पद्धतीनं व्यायाम सोपा आहे पण ताण देणारा नक्कीच आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 40 टाईम, 20-20चा सेट घ्या मित्रांनो. पायांना तुम्हाला बोट पोस्टमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं, आणि तळपायांना हात लावायचे, हात परत बाहेर जाते. 1, पाय जमिनीवर नाही न्यायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कितीही पोट असू द्या मित्रांनो, हे बसल्या बसल्याचे व्यायाम आहे ना, तुमचं बेंबीचं खालचं पोट कमी करेल, तुमचं वरचं पोट आहे ते कमी करेल, बरोबर त्याचबरोबर तुमच्या मांड्यांची चरबीसुद्धा कमी करणार आहे. आणि व्यायाम खूप सोपे, सकाळी ज्यावेळेस अंथरुणावरून उठताय ना त्याच वेळेस केलं तरी काम होऊन जाईल तुमचंवाला. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप म्हणजे खूप लवकर तुम्ही बारीक होणारे व्यायाम आहे आणि ते पण बसल्या बसल्याच आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट देणार आहे. आता याच्यातच तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये सुखासनामध्ये बसायचं आहे, डोक्याच्या मागे हात न्यायचे आणि हात नेऊन फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा कोपर खाली जमिनीला लावायचा आहे फक्त. हे बघा, आणि वरती बघायचं आहे. फक्त तुमचा जो कोपर असेल ना, जर डावा असेल तर तो डावा आणि उजवा असेल तर उजवा. हे बघा, फक्त खाली जमिनीला लावायचं आहे. बसल्या बसल्याचे सोप्पं आहे, म्हणजे तितकं तुमच्या कमरेला, तुमच्या पोटाला आणि तुमच्या मागे पाठीला पण रिलॅक्स भेटतोय, त्याचा पण व्यायाम होतोय. व्यायाम सोपा आहे बसल्या बसल्याचे. हे बघा, हातांना पाठीमागे असं लॉक करून ठेवा, मानेच्या मागे, छाती open, chest open, shoulder open. 30 time करायचा, 15-15चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे मित्रांनो, जे तुम्हाला बसल्या बसल्याच वजन कमी करायला, पोट कमी करायला, कंबर कमी करायला, मांड्या कमी करायला मदत करतील. सकाळी उठल्या उठल्या तेवढं मात्र नक्की करून बघा. डाएटवर थोडंसं लक्ष द्या, म्हणजे जे तुम्ही मेहनत घेताय त्याचा रिझल्ट भेटेल मित्रांनो. वजन नक्की कमी होईल, फक्त करून बघा. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो नक्की. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.